नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. महाराष्ट्रातील जनतेसाठी महाराष्ट्राच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची आणि एक धडाकेबाज बातमी बाहेर येत आहे. ती म्हणजे एकनाथ शिंदे यांना आता भाजपात जाण्याशिवाय पर्याय नाही. होय, बरोबर ऐकलंत. होय, जे वाक्य तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर ऐकलंत आणि याबद्दल सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. मंडळी, राज्याच्या राजकारणातील 5 मोठी कारणं अशी आहेत जी स्पष्ट दाखवतात की शिंदे यांचा राजकीय प्रवास आता शेवटाकडे चालला आहे आणि शेवटचा थांबा तो म्हणजे भाजपचं दार. चला तर मग या 5 कारणांचं सविस्तर विश्लेषण करूया. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण अशीच राजकीय विश्लेषणं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पहिलं कारण, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे प्रतिमेची लढाई. 2019 ते 2025 हा काळ महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथीचा राहिला. या सगळ्या नाट्याच्या केंद्रस्थानी एकनाथ शिंदे हे नाव होतं. बंड करून त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण आज परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. भाजपाच्या जोरावर सत्ता मिळवणारे शिंदे आता त्याच भाजपकडून साईडलाईन होताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही वर्षांत स्वतःची प्रतिमा एक शांत, संयमी आणि संतुलित नेते म्हणून निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाज घटकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे शिंदे यांच्या सभांमध्ये केवळ भाजपाची गर्दी, नाराज आमदार आणि गोंधळ दिसतो. जनतेच्या मनात आता शिवसेना म्हणजे ठाकरे असं ठसलेलं आहे. दुसरं कारण, भाजपाचा पाठिंबा कमी होत चाललाय. शिंदे मुख्यमंत्री होणं हे भाजपाची एक राजकीय खेळी होती. उद्धव ठाकरे यांना कमजोर करणं आणि शिवसेनेला दोन भागात विभागणं. पण आता भाजपाचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. शिवसेना विभागली, ठाकरे गट सत्तेबाहेर गेले आणि भाजपानं पुन्हा राज्यात आपलं नियंत्रण मजबूत केलं. म्हणून आता भाजपाला शिंदे गटाची गरज नाही. भाजप स्वतःच्या बळावर पुढील निवडणुकीसाठी तयारी करत आहे. AmitShah आणि DevendraFadnavis यांनी स्पष्ट केलंय की पुढच्या निवडणुकीत भाजपा एकटाच लढेल. म्हणूनच शिंदे यांच्यासाठी भाजपात विलीन होणं हा एकमेव मार्ग उरलाय. तिसरं कारण, शिंदे गटाचं संघटन कमकुवत झालंय. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही केवळ पक्ष नव्हती, ती एक भावना होती, ती एक संस्कृती होती. शिंदे यांनी बंड करून ती परंपरा मोडली, पण त्याऐवजी काही नवीन निर्माण करता आलं नाही. त्यांच्या सभांमध्ये ना उत्साह ना धोरण. आमदार केवळ सत्तेच्या मोहात राहिले आणि कार्यकर्ते भविष्याबद्दल अनिश्चित झाले. राजकारणात केवळ सत्ता नव्हे तर संघटन आवश्यक असतं आणि शिंदे गटात आज तेच नाही. म्हणूनच टिकावासाठी त्यांना मोठ्या पक्षाचा आधार म्हणजेच भाजपाची छत्रछाया घ्यावी लागणार आहे. चौथं कारण, भाजपाचं मिशन पूर्ण झालंय. भाजपाने शिंदे गटाचा वापर केला ठाकरे गटाला कमजोर करण्यासाठी. आता हे मिशन संपलं. भाजप नवा चेहरा पुढे आणत आहे. उदय सामंतसारख्या नेत्यांना बळकटी देत आहे. भाजपाला असा नेता हवा जो पूर्ण नियंत्रणाखाली राहील. शिंदे मात्र वारंवार स्वतंत्र भूमिका घेतात आणि भाजप अशा नेत्यांवर दीर्घकाळ विश्वास ठेवत नाही. म्हणूनच पुढील काही महिन्यांत शिंदे गट भाजपात विलीन झाला ही बातमी ऐकायला मिळाली तर त्यात काही आश्चर्य नाही.
पाचवं कारण, निवडणुकीचा दबाव आणि अस्तित्वाचा प्रश्न. आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये शिंदे गटाचं चिन्ह, संघटन आणि जनाधार तिन्ही ढासळलेले आहेत. खरी शिवसेना उद्धव ठाकरेंकडे जाण्याची शक्यता वाढली आहे. भाजपासोबत असूनही शिंद्यांना स्वतंत्र ओळख निर्माण करता आली नाही. मंत्री आमदार नाराज आहेत. या पराभवाचा परिणाम भाजपावरही होत आहे आणि त्यामुळे भाजप आता शिंदेना पूर्णपणे आपल्या पक्षात सामावून घेण्याच्या तयारीत आहे. एकनाथ शिंदे आता दोनच वाटांवर उभे आहेत, स्वतंत्र पक्ष म्हणून संपणं किंवा भाजपात विलीन होऊन सत्तेत राहणं. पहिली वाट म्हणजे शेवट, दुसरी वाट म्हणजे टिकाव. उद्धव ठाकरे आपला पक्ष पुन्हा मजबूत करत आहेत आणि शिंदे गट हा केवळ एका राजकीय प्रयोगापुरता राहिला आहे. म्हणून पुढील काही महिन्यांत जर एकनाथ शिंदे भाजपाचे अधिकृत सदस्य म्हणून दिसले तर तो अचानक निर्णय नसेल, तो आधीच नियोजित खेळ असेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आता भाजपात जाणार का? भाजप त्यांच्या पक्षाचा विलय करून आपली ताकद वाढवेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.